नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुम्ही आदिवासी विकास विभाग यामधील निघालेल्या परीक्षेला बसला असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण आदिवासी विकास विभागाची परीक्षेतील झालेल्या निकाल लागायला सुरुवात झालेली आहे आणि सर्वात प्रथम कोणत्या पदाचा निकाल लागलेला आहे याबाबतची माहिती आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, दोन्ही चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल दोन्ही चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. तर बघा मित्रांनो, आदिवासी विकास विभागामार्फत वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली होती आणि या विभागामार्फत निघालेल्या भरतीची परीक्षा देखील झालेली आहे आणि या भरतीचा आता निकाल लागायला सुरुवात झालेली आहे. तर बघा मित्रांनो, सर्वात अगोदर निकाल जो लागलेला आहे तो गृहपाल महिला या पदाचा लागलेला आहे, त्यासोबत गृहपाल पुरुष या पदाचा देखील लागलेला आहे आणि हा जो निकाल जो आहे तो वेगवेगळ्या विभागाचा देखील लागलेला आहे, जसं की अमरावती असेल, नाशिक असेल, नागपूर असेल, त्यानंतर ठाणे गृहपाल पुरुष. जर तुम्ही आदिवासी विकास विभागातील गृहपाल या पदासाठी अर्ज केला असेल, त्याची परीक्षा जर दिलेली असेल तर या पदाचा निकाल जो आहे तो त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, आपण हे ताज्या बातम्या या नावाच्या टॅबमध्ये हे असं स्क्रोल आहे. या ठिकाणी येऊन तुम्ही ज्या पदाचा, ज्या विभागाचा निकाल पाहायचा आहे त्यावर क्लिक करून तुम्ही अशा पद्धतीने ओपन करून पाहू शकता. तर आता आपण सध्या एका विभागाचा निकाल जो आहे तो डाउनलोड करून पाहून घेऊया आणि व्यवस्थित माहिती देखील घेऊया. आपण त्या PDF मध्ये नेमकं काय दिलंय, कसा निकाल लावलेला आहे, या संपूर्ण गोष्टीची माहिती आपण पाहूया. आणि मित्रांनो, सदर PDF किंवा सदर जो निकाल आहे तो तुम्ही तुमच्या मोबाईलवर देखील पाहू शकता. आदिवासी विकास विभागाची ऑफिशियल वेबसाईट आहे www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर येऊन तुम्ही गृहपाल या पदासाठी अर्ज केला असेल तर त्या ठिकाणी येऊन तुम्ही हा निकाल ऑनलाईन पद्धतीने तुमच्या मोबाईलवर देखील पाहू शकता. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आदिवासी विकास भरती 2024 जाहीर सूचना 5 ऑक्टोबर 2024 रोजी 17 पदनामांच्या एकूण 611 पदांसाठी ही सरळ सेवा जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. गृहपाल स्त्री करिता लेखी परीक्षा IBPS company मार्फत 9 एप्रिल 2025 रोजी पार पडली होती आणि सद्यस्थितीत अपर आयुक्त आदिवासी विकास विभाग नाशिक, ठाणे, नागपूर, अमरावती विभाग न्याय गृहपाल स्त्री या पदाकरिता 45% गुण प्राप्त करणारे परीक्षार्थी यांची गुणवत्ता यादी या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे आणि परीक्षेला बसलेल्या सर्व उमेदवारांची गुणांकन यादी यथावकाश संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल, अशा पद्धतीची जाहीर सूचना या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, या आधी भरपूर साऱ्या गेल्या वर्षी IBPS कंपनीने परीक्षा घेतलेली आहे त्या IBPS कंपनीचा निकाल कसा लागतो हे आपल्या सर्वांना माहीतच असेल. या ठिकाणी Marathi language, English language, general knowledge आणि जनरल ॲप्टिट्यूड या विषयांवर तुमची परीक्षा घेतलेली आहे. यासाठी 100 प्रश्नांची 200 मार्कांची तुमची परीक्षा घेतलेली आहे. या ठिकाणी "This is not a select list" अशा पद्धतीनं सूचना देण्यात आलेली आहे आणि पोस्टचं नाव देण्यात आलं आहे रिक्रुटमेंट ऑफ वॉर्डन फिमेल. या ठिकाणी हा जो विभाग आहे तो ॲडिशनल कमिशनर ट्रायबल डेव्हलपमेंट अमरावतीचा आहे. इथं अपील कॅटेगरी आहे, डेट ऑफ बर्थ आहे, नेम आहे आणि तुमच्या चारही विषयांमध्ये 50 पैकी तुम्हाला किती मार्क पडले आउट ऑफ 200 पैकी त्याची संपूर्ण माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आपल्याला माहित असेल मित्रांनो की या लिस्टमध्ये जर तुम्हाला तुमचं नाव पाहायचं असेल तर कमीत कमी या परीक्षेमध्ये तुम्हाला 90 गुण प्राप्त करणे आवश्यक होतं आणि ज्यांचे 90 मार्क आहेत त्यांना या ठिकाणी लिस्टमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. एकूण 85 जणांची ही यादी आहे. ज्यांचं 90 मार्क ज्यांना पडले आहेत त्यांचीच नावं या ठिकाणी असणार आहेत. ज्यांना कमी मिळाले आहेत त्यांची नावं या ठिकाणी असणार. तर मित्रांनो, अशा पद्धतीचा हा आदिवासी विकास विभागाचा निकाल आहे. हा निकाल डाउनलोड करण्यासाठीची जी ऑफिशियल वेबसाईटची लिंक आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.